मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाचा बदल पुन्हा एकदा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या महिला लग्न झालेल्या आहेत आणि त्या महिलांचं नाव सासरी असलेल्या रेशन कार्डमध्ये नाही आहे आणि जे काही माहेर आहे ते माहेरच्या रेशन कार्डमध्ये त्या महिलांचं नाव असेल तर अशा संबंधितील त्या महिलांना लाभ कसा मिळणार आहे या संदर्भात काय अपडेट आहे संपूर्ण माहिती आज या ठिकाणी जाणून घेऊया आणि या संदर्भात महत्त्वाचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती त्यांना समजून येईल. तर व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी अर्ज करणे अगदी कामासाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे, आपल्या सर्वांना माहीतच असेल. परंतु मित्रांनो, अनेक समस्या या ठिकाणी अजूनही या योजनेमध्ये आहे. तर ह्या समस्या कोणत्या आहेत? सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजेच रेशन कार्डमध्ये महिलांचं नावच नाही आहे. जर तुम्ही या ठिकाणी सासरी असाल तर सासरी जे आहेत तर त्या सासरी असलेल्या रेशन कार्डमध्ये महिलांचं नाव नाही आहे आणि जर महिलाचं जे नाव आहे ते माहेर माहेरच्याच रेशन कार्डमध्ये सध्या आहे. तर अशा संदर्भात शासनाने या ठिकाणी आता निर्णय घेतलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला भगिनींना रेशन कार्डसह इतर आवश्यक कागदपत्रे तातडीने अपलोड करून देण्यासाठी सरकार पूर्णपणे कटिबद्ध आहे. या ठिकाणी अपडेट आहे. तर या ठिकाणी पाहायला गेलं, आज या योजनेसाठी महिलांना रेशन कार्डमधील नावे कमी करणे व समाविष्ट करणे प्रक्रिया एकतीस ऑगस्टपर्यंत निशुल्क करण्यात आलेली आहे. म्हणजेच की मित्रांनो, या ठिकाणी जे आहेत माहेरच्या रेशन कार्डमधून त्या महिलांचं नाव कमी करणे आणि सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करण्याची प्रक्रिया एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत निशुल्क करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी कोणतीही पैसे देण्याची तुम्हाला गरज पडणार नाहीये. या संदर्भात अन्न पुरवठ्याचे काही मंत्री आहेत यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यासाठी तेहतीस रुपये शुल्क आता द्यावे लागणार नाही. त्यासाठी पुरवठा विभागासह सर्व शासकीय यंत्रणांना या ठिकाणी संबंधित माहिती दिलेली आहे. तर आता माझी लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड तातडीने द्यावे लागणार आहे. तसेच रेशन कार्ड संबंधित कामांसाठी दिरंगाई किंवा गैरप्रकार जे खपवून या ठिकाणी घेतला जाणार नाही या संदर्भात देखील निर्णय घेतले आहे. तर ही प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलदगतीने होण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी, पुरवठा निरीक्षक, तहसीलदार यांनी सहनियंत्रण ठेवावे लागणार आहे. तसंच रेशन कार्डसह आवश्यक कागदपत्रे देण्यास दिरंगाई किंवा पैशाची मागणी होत असेल तर त्या संबंधीवर तातडीने कडक कारवाई करण्याचे देखील आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा जो काही महत्त्वाचा निर्णय होता तेहतीस रुपये या ठिकाणी नाव कमी करणे किंवा वाढवण्यासाठी लागत होता तो या ठिकाणी आता लागणार नाही आहे. ते एकतीस ऑगस्ट पर्यंत हे निशुल्क करण्यात आलेले आहेत. तर या निदर्शन निदर्शनांचे पुरवठा विभागासह संबंधित शासकीय विभागाकडून काटेकोर पालन करणे अपेक्षित आहे. तर यासाठी या ठिकाणी अपडेट देखील दिलेला आहे. तर या संदर्भात छगन भुजबळ जे काही अन्न पुरवठा विभागाचे मंत्री आहेत यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. ही तुम्ही संपूर्ण माहिती एक्स वरती या ठिकाणी वाचू शकता. या ठिकाणी संपूर्ण माहिती यांनी दिलेली आहे आणि यांचं ट्विटर हँडलची लिंक सुद्धा तुम्हाला खाली दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी ही संपूर्ण माहिती वाचून घेऊ शकता. धन्यवाद.